मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, सबस्क्राईब करा बाळांनो. इयत्ता 9वी समान संच म्हणजे काय माहिती आहे का? समान संच, समान संच, समान म्हणजे काय बाळांनो? समान म्हणजे काय? सारखा असणारा. समान म्हणजे सारखा असणारा, समान म्हणजे सारखा असणारा. मग असे दोन संच आपण घ्यायचे की ज्याच्यामध्ये दोन समान अंक दर्शवतात. हे पहा, एक संच ए या नावाने घेतला, एक्स उभादंड एक्स, एक्स हा एन चा घटक आहे, तो कसा आहे? एक्स हा नैसर्गिक संख्या आहेत. कुठपर्यंतच्या आहेत? 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहेत. आणि दुसऱ्या संचामध्ये जर असं दिलं असेल 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10. मग वरती गुणधर्म पद्धतीनं काय लिहिलेलं आहे बाळांनो? वरती गुणधर्म पद्धतीनं असं दाखवलेलं आहे की या नैसर्गिक संख्यांचा संच आहे आणि तो कितीपर्यंत आहे? 10 या संख्यापर्यंत आहे. इथं किती संख्या आहेत? 1 पासून किती पर्यंत आहेत? 4 5 6 7 8 9 10 पर्यंत आहेत. आहे ना समानता? या संचांना काय म्हटलं जातं? ए बरोबर बी. मग आहे ना सोपं समान संच? Thank you बाळांनो. मामी क्लासला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.